लाच प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल व वकिलाविरुद्ध गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा. तक्रार अर्जाच्या चौकशीदरम्यान तक्रारदाराकडे 3 लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल अल्ताफ हारून सय्यद, राहणार शहापूर व वकील पवनकुमार अशोक उपाध्ये, राहणार साळुंखेमळा यांच्याविरुद्ध गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईत उघडकीस आले की तक्रारदाराने दाखल केलेल्या फसवणूक प्रकरणाच्या चौकशीदरम्यान सय्यद यांनी मध्यस्थी करत तक्रारदाराकडून रक्कम घेण्याचा प्रयत्न केला. या प्रक्रियेत वकील उपाध्ये यांनी तक्रारदाराकडून ऑनलाईन 40,000 रुपये स्वीकारून ती रक्कम सय्यद यांच्याकडे सुपूर्त केली. शिवाय सय्यद यांनी तक्रारदाराचे चेक स्वतःकडे ठेवत ठराविक रक्कम न दिल्यास ते परत करणार नसल्याचे स्पष्ट केले. पडताळणी दरम्यान वकील उपाध्ये यांनी थेट 3 लाख रुपयांची मागणी केली असून त्यास सय्यद यांनीही प्रोत्साहन दिल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी लाचलुचपत विभागाने दाखल केलेल्या तक्रारीवरून दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.